भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालयासंदर्भात सातत्याने तक्रारी येत होत्या. म्हणून आमदार फारुख शाह यांनी आज दिनांक सहा रोजी वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयास पूर्वसूचना न देता अचानक भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत नगरसेवक गनी डॉलर, रफिक पठाण, आसिफ शाह, आकिब अली, जुबेर शेख, फैसल अन्सारी, सऊद आलम, सलमान खान, समीर शाह, शाहरुख शाह आदी उपस्थित होते. भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय हे धुळे शहर आणि जिल्ह्यासाठी वरदान ठरलेले आहे. मात्र काही कामचुकार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमुळे रुग्ण आणि नातेवाईकांना अनेक गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्यामुळे आमदार फारुख शाह यांनी कुठलीही पूर्वसूचना न देता भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालयास अचानक भेट दिली. त्यावेळी रुग्णालयातील अस्वच्छता आणि कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा अधिष्ठाता डॉक्टर भामरे यांच्या निदर्शनास आणून दिला. सुरुवातीस अधिष्ठाता कार्यालयात बैठक घेण्यात येऊन सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांच्याशी चर्चा करून सफाई कामगारांची अपेक्षित संख्या नसणे, तांत्रिक कर्मचाऱ्यांचा तुटवडा, डॉक्टरांचा तुटवडा यासारख्या समस्या जाणून घेतल्यात. याबाबतीत वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्याकडे बैठक लावून समस्यांचे निराकरण करण्याबाबत आश्वासित केले. त्यानंतर अधिष्ठाता डॉक्टर भामरे, अधीक्षक doctor Pathak, doctor Arun More, doctor Mukram Khan, doctor Parvez Mujawar, प्रशासन अधिकारी कुमावत यांना सोबत घेऊन बाह्य रुग्ण विभागाची पाहणी केली व संबंधितांना सक्त सूचना केल्यात.